चालतं येत नाही, हे रूमसाठी आहे.
हाय, मी दीपाली झांबरे, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करते. आम्ही आलो नाशिकला त्र्यंबकेश्वरचं महादेवाचं दर्शन घ्यायला. तिथं हे गजानन महाराज शेगाव यांचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये आधी दर्शन करून मग त्र्यंबकेश्वरला जाणार आहे. हां, तिकडे बघा. 10 तासांचा पहाटे 5:45चा हो प्रवास सुरू केला होता. बसून बसून जाम कंटाळा आला आहे. तोंडावर असे थकवा जाणार लागला ना की बस, पाय उचलत नाही. तिथे विचार आहे.
सोय आहे चांगली.
हां.
दिवस राहायची.
चला, पादत्राणे काढू. रे ना, शांतता, स्वच्छता.
तिथं मी दाखव.
गजानन महाराजांचे छान दर्शन झाल्यानंतर आम्ही एक ऑटो केली आणि राहण्याचं जे ठिकाण जिथे ठरलं होतं, रूम केलेली होती, तिथे गेलो. तिथे साहित्य वगैरे सगळं ठेवलं. त्यानंतर तिथं बहीण आणि दीर यायचे होते. परत आमच्या सरांचे एक मित्र आणि त्यांची मिसेस यायचे होते. त्यामुळे थोडा वेळ ते थांबलो, फ्रेश झालो. त्यानंतर महादेवाचं दर्शन घ्यायला गेलो.
आणि संगम कुठं आला तुमचा? हा.
गाडी क्रॉस झाली ना.
अजून लय लांब आहे. आता राहू तुम्ही.
त्यांना किस्सा काय झाला काय पुढे कसं आहे? 500 रुपये. इधर देखो, इधर देखो. म्हणा म्हणा, बोलो.
म्हणा की म्हणा.
गीत बोलो, गीत बोलो. महाकालचं काय झालं म्हणते तुम्ही?
ते बम बम भोले काहीतरी गाणं आहे. काय समजलं फक्त बम भोले तेवढं समजलं. तुम्ही काय म्हणतात त्यातलं.
महादेव का?
पानं पानं खायची पानं ठेवले. खायची पानं आहेत बघा सगळी खायची पानं.
हर हर महादेव.
त्या गर्दीतून ढकलून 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 कसं तरी दर्शन झाले. एवढं 2 ते 2.5 तास लाईनमध्ये उभारून अर्धा सेकंद पण महादेवाची मूर्ती नीट बघू दिली नाही, पण तरीही तेवढ्या गर्दीतून बऱ्यापैकी दर्शन झालं. शिखर.
आता अंधार आहे ना ग.
हे कुशावर्त कुंड आहे. इथं गोदावरी नदीचे पाणी आहे. इथं आंघोळीसाठी लोक येतात पवित्र होण्यासाठी. दर 15 दिवसाला हे पाणी बदललं जातं म्हणते.